नमस्कार, मी प्रज्ञा भगत, आपला आवाजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या देशात सण व उत्सवाची गौरवशाली परंपरा आहे. या सणामुळे उत्साह, आनंद व स्नेह तसेच आपुलकी निर्माण होते. आजपासून नवरात्र उत्सव सुरू झाला असून देवीच्या मूर्तीची स्थापना करून 9 दिवस उपासना केली जाते. नवरात्र उत्सवाचा मूळ उद्देश आई जगदंबाची उपासना तसेच समाजातील विघातक व विध्वंस वृत्तीचा समूळ नायनाट करणे हा होय. नवरात्रीचे दिवस म्हणजे शक्तीच्या उपासनेचे दिवस होय. ही उपासना करून शक्ती प्राप्त करूया व हा उत्सव आनंदात साजरा करूया. नवरात्र उत्सवाच्या सर्व प्रेक्षकांना आपला आवाज परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. निमदरी तालुका जुन्नर येथील रेणुका माता मंदिर हे अतिशय जागृत देवस्थान आहे. राज्यातील विविध ठिकाणाहून भाविक भक्त नवरात्र उत्सवात दर्शन घेण्यासाठी येथे येत असतात. येणाऱ्या भाविक भक्तांसाठी काय सुविधा केल्या पाहिजेत, काय सुविधा आहेत व या कालावधीत कार्यक्रमाचे काय आयोजन केले आहे हे जाणून घेतले आहे आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी. पाहुयात विस्ताराने.
आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
आज या ठिकाणी पहिला माळ्याचा दिवस आहे. अतिशय सुंदर सजावट केलेली आहे. आपण पाहू शकतो हे मुखवटे आहेत, त्याचबरोबर मागे अतिशय प्रसन्न असं देवस्थान आहे. फुलांची माळेने अतिशय सजवलेलं आहे. या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना अतिशय प्रसन्न असं वाटणार आहे. लाखो भाविक भक्त या ठिकाणी येणार आहेत. कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे हेही आपण त्यांच्याकडनं समजून घेतलेलं आहे. अजूनही माहिती घेणार आहोत. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला आहे तो म्हणजे हरिभक्त पारायण अशोक महाराज काळे. आपल्यासोबत अशोक महाराज काळे आहेत. कशा पद्धतीनं त्यांनी हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला आहे, यामागची त्यांची भावना काय आहे, आपण जाणून घेऊयात. महाराज, आपण काय सांगाल?
या ठिकाणी 2001-2 मध्ये ज्यावेळी मी आलो होतो श्रद्धास्थान म्हणून रेणुका मातेच्या निमित्तानं ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी सर्व एकत्रित होती आणि त्या दृष्टीनं जिथं जिथं शक्तिपीठ आहे त्या त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह असतात, तर इथं तो असावा अशी एक संकल्पना मी व्यक्त केली आणि त्यांनी त्याला दुजोरा दिला. 2 वर्ष मी 2001-2मध्ये या ठिकाणी स्वतः 8-8 दिवस प्रवचनं केली, ग्रामस्थांनी त्याचा सहभाग घेतला आणि 2003मध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू झाला. 13वं वर्ष आहे. दररोज हजारो लोक इथं जेवतात, येतात. ग्रामस्थांचे तरुण तरुण असतील, महिला असतील, संपूर्ण ग्रामस्थांचा एकोपा. मग त्या दृष्टीने आपण पुलाचं काम असेल, काही नेत्यांच्या दृष्टीनं भक्तनिवास असेल, अजूनही बरीच काही कामं आहेत. ही मंडळी आपल्याकडं त्या मानतील. अतिशय चांगल्या प्रकारचा सप्ताह इथं चालतो आणि श्रवण सगळ्यांना या ठिकाणी घडलं जातं, श्रवण सुखाचा लाभ. आणि तो सप्ताह आज जर आपण पाहिला तर मला वाटतं की जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं इथं असणारं नियोजन, अन्नदान, येणाऱ्या भाविकांची विचारपूस, राहण्याची सोय, जास्तीत जास्त लोक अकोला, संगमनेर, नाशिक या परिसरातून येतात, कारण एक जागृत देवस्थान आहे आदिशक्ती. आणि मी बोलल्यानंतर ग्रामस्थांनी त्याला दुजोरा देऊन हा अखंड हरिनाम सप्ताह चालू केला. आज त्याचा मला एक आनंद वाटतो. म्हणून आज पहिला दिवस आहे. मी पहिल्या दिवशी शक्यतो इथं विनापूजनाच्या निमित्तानं येतो. मग बाळकीची दररोजची कीर्तन असल्याकारणानं येता जाता कार्यकर्त्यांच्या याच्याप्रमाणे मला एक ह्या देवीपासून एक अत्यंत असा प्रसाद मला प्राप्त झाल्यामुळं बाकीचे लोक श्रवणाला येतात, नामसप्ताहाचं ज्ञानदान घडतं आणि अन्नदान करणारे अनेक दाते आहेत की त्यांनी आमचं अन्नदान असावं आणि इतरांनी त्याच्यात त्याच्यात ह्या देवस्थानाला सहकार्य करावं असं मी एक विनंती करतो.
महाराज, आज पहिली माळ आहे, सुसंस्कृतपणा लोप पावत चाललेला आहे.
हो.
विध्वंसक प्रवृत्ती बंद व्हायला हवी. आपण एक वारकरी आहात, एक कीर्तनकार आहात, कसं पाहता याकडे आणि समाजाने काय आदर्श घ्यायला हवा?
समाजाने आज आपण जर पाहत असताना आता शक्तीची उपासना करण्याची हे 9 दिवस आहे. आज जर आपण पाहतो की महिला असुरक्षित आहे, शक्तीच्या दृष्टीने आपण पाहिलं तर आज मला एक सांगावं वाटतंय, समाजाला सांगावं वाटतंय, तरुणांना तरुणींना सांगावं वाटतंय, शक्ती ही 3 रूपात असते सर. एक सरस्वतीच्या, एक लक्ष्मीच्या आणि एक दुर्गेच्या. आपण अनेक वेळा पाहतो की सरस्वतीच्या रूपात शिक्षण देताना तिने सरस्वतीची भूमिका या रूपात असलं पाहिजे, संचय करताना धनाचा तिने लक्ष्मीच्या रूपात असलं पाहिजे. आणि जसं महिषासुराला आज तिने 9 दिवस लढा देऊन मारलं, म्हणून आज आपण शक्तीची उपासना करतो. प्रसंग आला तर आजच्या मुलींनी, युवतींनी, स्त्रियांनी दुर्गेचं रूप धारण केलं पाहिजे. आणि ते दुर्गेची उपासना म्हणजे विध्वंसक प्रवृत्ती. महिष म्हणजे असुर, असुर प्रवृत्ती म्हणजे काय? असुशी रमती ती असुरा, वाईटात जो रममाण झालाय तो असुर. त्या महिषासुराला देवीनं मारले. आपणही त्याची जागरूकता ठेवावी. आणि तुकोबारायने जसं सांगितलंय की स्त्रियांकडे पाहताना की प्रत्येक स्त्री ही आमच्या मातेप्रमाणे, हा दृष्टिकोन जर बाळगला तर समाजामध्ये सुसंस्कृतीची बीजारोपण झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याकरता सप्ताह जे आहेत या सप्ताहांची गरज आहे.
शक्ती देण्याचं काम करते ती म्हणजे ही देवी. आज भारत हा अतिशय सुसंस्कृत देश म्हणून गणला जातो, मात्र आज पाकिस्तान कारण नसताना आपल्याला डिवचतंय. ही देवी शक्ती देणारी आहे. भारतात जे जे सैन्य आहे त्यांना ह्या देवीने शक्ती कशा पद्धतीने द्यायला हवी, कसं पाहता याकडे?
नाही, हिंदुस्थान ही एक पवित्र माता आहे, ही आपण माता मानली, जननी म्हणजे माता. आणि निश्चित अर्थानं आपण परवा पाहिलं की भारत हा एक शांतीप्रधान देश आहे. शक्यतो जगामध्ये वेगळे संकेत जाऊ नये म्हणून अनेक वेळा सैन्यांनी सुद्धा मागणी केली की आमचे हात मोकळे करा, तरी आपण अनेक वेळा शेजारच्या राष्ट्रांना संधी दिली, जगात एक शांततेचा मार्ग असावा असं अनेक वेळा आपण पाहिलं, परंतु शेवटी उद्रेक झाला. 17 सैनिक मारले ज्यावेळी जातात त्यावेळी आमच्या हातात काहीतरी द्या, आणि आपण केवळ पाकिस्तानला लढा दिला नाही, तिथल्या दहशतवादाला लढा दिला आहे, तिथल्या दहशतवादावर आपल्या लष्कराने आक्रमण केलेलं आहे आणि निश्चित त्याच्या पाठीशी आदिशक्ती असेल आणि ह्या देश सुरक्षित ठेवण्याचं काम जसं महिषासुराला मारून रयतेला सुखी ठेवण्याचं काम आदिशक्तीनं केलं, त्या आदिशक्तीकडे मी प्रार्थना करतो की ह्या देशातील कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत असणाऱ्या जनतेच्या पाठीशी आणि त्या सैन्याच्या पाठीशी तुझं अभय असावं.
या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सुरू झालेला आहे. आज या ठिकाणी कीर्तन होणार आहे. माझ्यासोबत एक स्थानिक महाराज आहे, त्यांनी काय नियोजन केले आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. महाराज, आपण काय सांगाल?
13 वर्ष झाले या सप्त्याला चालू होऊन आणि या ठिकाणी भरपूर असे भाविक येत असतात. तसं पाहायला गेलं तर ही कोलस्वामी रेणुका माता जी आहे हे महाराष्ट्राचं नव्हे तर भारताचं आराध्य दैवत आहे. जी शक्तिपीठ आहे त्या शक्तिपीठामधले एक शक्तिपीठ आहे नवे नवे. तर मी बऱ्याच वेळा रोहिदास शेट्टी यांच्याशी किंवा ग्रामस्थांशी कीर्तनाच्या माध्यमामधून, कारण माझी वर्षातून 2 वेळा या ठिकाणी कीर्तन या मंदिरामध्ये एक आणि सावता महाराजांचा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होतो, त्यावेळेचं माझं कीर्तन असतं. याही वर्षी माझं आज संध्याकाळीच 9 ते 11 दरम्यान कीर्तनाचा कार्यक्रम आहेच. मी कीर्तनाच्या माध्यमामधून जी कमिटी आहे ही सगळी तरुण तडफदार अशी मंडळी कार्यरत असतात, यांना मी बऱ्याच वेळा विनंती केली का तीर्थक्षेत्र ही पदवी आपल्या या रेणुका मातेला या गावाला मिळावी, ही माझी बऱ्याच वर्षाची इच्छा आहे आणि मी त्यांच्याकडे ती व्यक्त केली. याचं कारण तीर्थक्षेत्र म्हणजे जिथं तीर्थ म्हणजे गंगा आहे, जिथं देव आहे आणि जिथं संत आहे त्या ठिकाणाला तीर्थक्षेत्र ही संज्ञा शास्त्राप्रमाणे पार पाडली द्यावी लागते. असा वारकरी संप्रदायाचा दंडक आहे. कारण का ज्ञानोबा तुकोबारायांच्या छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी, या भूमीमधली ही निमदरी गाव आणि या निमदरी गावामधली असणारी ही रेणुका माता ही आराध्य दैवत.
भारताच्या कानाकोपऱ्यातून हे मंडळी या ठिकाणी येतात आणि अशोक महाराजांनी या ठिकाणी येऊन हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं. गावकऱ्यांसमवेत आपली चर्चा मसलत केली गेली आणि त्याच्यातून नामयज्ञ व्हावा. तर नामयज्ञ सप्ताह कशा करता असतात, तर जेणेकरून हा भरकटलेला समाज आहे, वेगळ्या मार्गाने पादक्रमण करतोय, रस्ता चुकलेल्या वेगळ्या मार्गाने पादक्रमण करणाऱ्या जीवांना सन्मार्गावर यावं, कळत न कळत आपली जन्मभूमी, आपला भारत, आपलं असणारं सगळं वैभव हे कशा करता आहे हे प्रत्येकाने जाणावं, याच्याकरता नामसप्ताहाची योजना या ठिकाणी पार पाडली गेली. 13व्या वर्षामध्ये पदार्पण होत असणारा हा नामयज्ञ आणि या नामयज्ञाला प्रोत्साहन तसं पाहायला गेलं तर या जुन्नर तालुक्यातल्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यातल्या वाडी वस्ती वरच्या गोरगरिबांनी या ठिकाणी सहकार्य केलं. हा सप्ताह जोमाने उभा केला गेला. आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून नामवंत कीर्तनकार येतात.
या परिसराचा विकास काही अंशी झालेला आहे. राज्यातील भाविक 11 दिवस दूरदूरून येणार आहेत, मात्र अनेक ठिकाणी रस्ते खराब आहेत. आपल्यासोबत देवस्थानचे एक कार्यकर्ते रोहिदासजी भगत आहेत. कशा पद्धतीने विकास झालाय, काय होणं बाकी आहे आणि काय त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. भगत साहेब, 11 दिवस या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने येणार आहेत, मात्र या ठिकाणी येण्यासाठी सगळ्या बाजूचे जे रस्ते आहेत ते म्हणावे असे चांगले नाहीत. कोण जबाबदार आहेत, काय सांगाल आपण आणि आपली मागणी काय असेल?
विकासाच्या संदर्भात बोलायचं झालं तर या ठिकाणी देवीला येण्यासाठी सुरुवातीला पूलच नव्हता आणि पूल नसल्यामुळं भाविकांची नदीमधून येण्या जाण्याची खूप अडचण व्हायची. परंतु आपल्या तालुक्याचे माजी आमदार साहेब वल्लभशेठ बेनके आणि छगनराव भुजबळ यांनी या दोन्ही माणसांनी आमचं ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून आमचे प्रस्ताव तयार केले आणि पुलाचं काम गेल्या त्यांच्या वेळेमध्ये करून दिलं. अतिशय मोठं असं काम, 1.5 कोटीचं काम आमदार साहेबांनी आणि भुजबळ साहेबांनी केलं. तदनंतर आपल्या परिसरातले आमच्या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील, या सर्वांनी छोटी मोठी या देवस्थानच्या संदर्भामध्ये, गावच्या संदर्भामध्ये विकासाच्या सहकार्य केलेलं आहे.
आशाताई बुचके यांनी या भागासाठी काही विकास केलाय का?
आशाताई बुचके यांनी आत्ता आम्ही 4 दिवस झालं गेलो होतो. देवस्थानची पाण्याची जी टाकी आहे त्या टाकीला आम्हाला फिल्टर प्लांट बसवायचा होता. गेल्यानंतर ताबडतोब तातडीनं त्यांनी अधिकाऱ्यांना फोन केले, जिल्हा परिषद पाणी पुरवठा कार्यकारी अभियंत्याला फोन केले, इथल्या इंजिनियर लोकांना फोन केले आणि ताबडतोब सूचना केल्या, तुम्ही एस्टिमेट त्वरित करा, मला त्या मंदिरासाठी भाविकांसाठी पाणी शुद्ध मिळावं म्हणून मला 4 दिवसात तो प्लॅन करायचा आहे. अतिशय ताबडतोब असं काम आमचं आशाताईंनी केलेलं आहे. त्याचबरोबर निमदरी ते धामणकेल खानापूर खोरेवस्ती रस्ता आपले आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी आत्ता या रस्त्यावरती 1.5 कोटी रुपये टाकलेले आहेत.
शिवनेर विकास परिसरमधून आणि ते काम आत्ता आमचं चालू आहे. अतिशय आता साईटपट्ट्या जवळजवळ पूर्ण होत आलेल्या आहेत आणि सुरू लगेचच काम होते. त्याच्यावर सगळे लेअर धरलेले आहेत, WM, BBM, carpet, seal coat. अतिशय चांगल्या प्रकारचा असा रस्ता होणार आहे. आमदार साहेबांना मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा आमचा रस्ता, आमचं म्हणणं ऐकून ग्रामस्थांच्या देवस्थानची ट्रस्टचं आम्ही 2-4 वेळा साहेबांकडे गेलो होतो, सांगितल्यामुळं ताबडतोब त्यांनी त्या रस्त्यावर कारवाई केली. मी त्यांचं ग्रामस्थांच्या ट्रस्टच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं आमदार साहेबांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमचं तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा यासाठी गेली 10 वर्ष झाले आमची फाईल जिल्हा नियोजनमध्ये पडून आहे, परंतु त्याच्यावर अजून काही कार्यवाही होत नाही. आम्ही बऱ्याचशा नेत्यांना सांगितलं, खासदार साहेबांना, आमदार साहेबांना, जिल्हा परिषद सदस्यांना सांगितलं आणि आता आपले आमदार शरददादांना माझी अशी विनंती राहील, आमचं जे तीर्थक्षेत्राचं जे काम आहे साहेब, रस्त्याचं जसं काम तुम्ही आमच्या स्पीडनी केलं तसं तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला तर या ठिकाणी भाविक भक्तांना सुखसोयी जास्त प्रमाणामध्ये आम्हाला उपलब्ध करून देता येतील, चांगल्या सोयी उपलब्ध करून देता येतील. तरी त्यांनी एवढा आमचा तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव तातडीनं DPTCच्या मीटिंगमध्ये मंजूर करावा अशी माझी आमदारांना कळकळीची विनंती राहील. दुसरा मुद्दा असा, आपण या ठिकाणी आलात, आपला आवाज, आपली टीम आज आमच्या गावामध्ये आली, आमची गाराणी देवस्थानचं महत्त्व आपण आता तालुक्यामध्ये पोहोचवणार आहात, बाहेर पोहोचवणार आहात, म्हणून मी आपल्या टीमचंही रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, निमदरी ग्रामस्थांच्या वतीनं आपला आवाज आणि मेन जास्त करून सुरेश शेठ, मी आपले आभार मानतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलात आणि अतिशय चांगल्या प्रकारचं आमचं नियोजन आणि जाहिरात होणार आहे या दृष्टीनं आपला आवाज या टीमनं चांगलं हे केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद आणि आपले आभार.
समाजाचं आपण काही देणं लागतो अशीच आमची भूमिका आहे. आज 11 दिवस हा उत्सव होणार आहे. ह्या उत्सवाचं महत्त्व सगळ्यांनाच आहे. भक्तांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणार आहे. सगळ्याच राजकीय मंडळींनी या विकासाचा हातभार लावलेला आहे. रेणुका माते सगळ्यांना सुबुद्धी दे, जे दुर्जन आहेत त्यांचा नाश कर आणि जे विकासाला मदत करतात त्यांना सुबुद्धी दे, सगळ्यांचं कल्याण कर.
आज आपला नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस, त्यानिमित्त देवस्थान ट्रस्टने आपल्या इथं जे देवीला साड्या वर्षभरात वाहिल्या जातात ती साडी आपण भाविकांसाठी कमी किमतीत प्रसाद म्हणून कशा पद्धतीने देता येईल त्याची सोय करून एक आपण इथं दुकान चालवण्याचा संकल्प केलेला आहे. आणि आज ह्या दुकानाचा पहिला दिवस, त्यानिमित्त सांगावं असं वाटतं की गरीब जनतेला बऱ्याचदा महागडी साडी घेणं परवडत नाही आणि जे काही श्रीमंत लोक असतात, गरीब गोरगरीब श्रीमंत सगळ्या प्रकारचे लोक देवीला येत असतात. त्यावेळेस काही श्रीमंत लोक जे असतात ते छान उत्तम अशा सुंदर साड्या देवीला आणत असतात आणि त्या साड्या कमी किमतीत मुबलक पद्धतीने गोरगरिबांना सुद्धा उपलब्ध कशा पद्धतीने होतील ह्याचा विचार करून आम्ही ही साडीचं दुकान चालू केलेलं आहे. तर अगदी आम्ही 100 रुपयापासनं तर महागातली महाग साडी कितीही महाग असली तरी आम्ही ती 250 रुपयापेक्षा जास्त किमतीत विकत नाही इथे. आणि अशा पद्धतीने अतिशय गोरगरिबांना कमीत कमी किमतीत साड्या उपलब्ध केलेल्या आहेत. अगदी 100 रुपयापासून इथं साड्या उपलब्ध आहेत. 5 रुपयापासून पीस उपलब्ध आहेत. 5 रुपयापासून 20 रुपयापर्यंत, 5 रुपयापासून 20 रुपयापर्यंत ओटी खण उपलब्ध आहेत. 5 रुपयापासून 40 रुपयापर्यंत मोठे मोठे टॉवेल उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर परशुराम महाराजांसाठी धोतरसुद्धा इथं आम्ही 50 रुपयात भाविकांसाठी उपलब्ध ठेवलेलं आहे.
नवरात्र उत्सव महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात आज सुरू झालेला आहे. जुन्नर तालुक्यातील निमदरी हे एक पवित्र गाव. या ठिकाणी रेणुका मातेचा उत्सव 9 दिवस सुरू होतो. हा उत्सव कशा पद्धतीने होतोय हे आपण जाणून घेण्यासाठी आज निमदरी येथे आलेलो आहोत. या ठिकाणचे एक सामाजिक कार्यकर्ते, या ट्रस्टचे सहयोगी सदस्य रोहिदासजी भगत आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात हा उत्सव कशा पद्धतीनं साजरा होतोय आणि या देवीचं महत्त्व काय आहे. रोहिदासजी, काय सांगाल आपण?
रेणुका मातेचं देवस्थान हे महाराष्ट्रातलं बऱ्याचशा लोकांचं कुलदैवत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातून भाविक येत असतात, जास्त करून संगमनेर, अकोला, सिन्नर, नाशिक बरेचसे असे महाराष्ट्रातून भाविक येतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये 9 दिवस या ठिकाणी नवरात्राचा उत्सव साजरा होतो. या 9 दिवसामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू असतो. सकाळी देवीची महाआरती होते, तदनंतर गाथाभजन 12 वाजता, तदनंतर हरिभक्त परायण लोकांना जेवण आणि 6 ते 7 या वेळेमध्ये देवीची महाआरती होते आणि महाआरतीनंतर त्याच्या अगोदर प्रवचन, 5 ते 6 प्रवचन आणि 7 वाजता महाआरती आणि तदनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. संध्याकाळी जवळजवळ 2 ते 3 हजार भाविक या ठिकाणी रोजचे जेवणासाठी येत असतात आणि कार्यक्रमाला उपस्थितीत असतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी 9 ते 11 या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होतो.
रेणुका माता हे अतिशय जागृत देवस्थान आहे. राज्यातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. येणाऱ्या भाविकांची भक्तिभावाने सेवा येथील ट्रस्टी मंडळी करत असतात. कशा पद्धतीने नियोजन ते करतायत आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात. काय सांगाल आपण?
येणाऱ्या भाविकांचं नवरात्र उत्सवामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीची सोय करतो. जेवणा बिवणाची, राहण्याची, भक्तभवने इथं म्हणजे सगळी उत्तम सोय केली जाते नवरात्रामध्ये सगळ्या भाविकांची.
या उत्सवामध्ये राज्यातील साधारण कोणकोणत्या भागातून लोक येतात?
राज्यातून बाहेरून येतात, गुजरात, दिल्ली, मध्य प्रदेश ह्या भागातून भाविक येतात या ठिकाणी.
येणाऱ्या भाविकांची तुम्ही काय काय या ठिकाणी व्यवस्था करता आणि किती दिवस हा उत्सव चालतो?
हा उत्सव कंप्लीट 10 दिवस चालतो. येणाऱ्या भाविकांसाठी आम्ही भक्तभवन बांधलेले, पूर्ण टोटल या भाविकांची इथं सोय केली जाते विनामूल्य.
रेणुका माता हे जागरूक देवस्थान आहे. अनेकांना ही देवी प्रसन्न झाल्याचंही ऐकिवात आहे. आपण जाणून घेणार आहोत ह्या देवीचं महत्त्व काय आहे. काय सांगाल आपण?
खरं तर रेणुकामाता देवस्थान जे आहे आपलं, हे खास करून सर्व लोकांचं कुलदैवत असल्यामुळं आणि त्यानंतर प्रख्याती अशी आहे देवीची आपल्या की इथं जर ह्या आपल्या देवीच्या नदीमध्ये जर काही स्नान केलं तर अंगावरील त्वचा रोग असे खरूज, नायटे वगैरे हे जे काही असतील ते दूर होतात. ही फार मोठ्या प्रमाणावरती आपल्या इथं आणि लोकांना प्रचिती आलेली आहे. त्याचं उदाहरण जर आम्हाला सांगायचं ठरलं तर आम्हाला दर ज्यावेळेस आम्ही तिजोरी खोलली जाते त्यावेळेस तिजोरीमध्ये कमीत कमी 100 ते 200 नायटे, खरूज, हात, डोळे, म्हणजे ज्यांना कोणाला डोळे नाही आहेत त्यांना जर डोळेचा आजार बरा झाला तर लोक आदराने डोळे वाहतात, कोणी नायटे वाहतं, कोणी हात वाहतं, कोणाचे कान बरे झाले तर कोण कान वाहतं. हे आम्ही दरवेळेस तिजोरी खोलल्यानंतर आम्हाला कमीत कमी 100-200 100-200 असे आम्हाला ते चांदीचे पाहायला मिळतात आणि त्याच्यावरूनच आम्हाला प्रचिती येते की लोकांच्या नवसाला ती पावलेली, लोकांनी नवस कशा प्रकारे फेडलेला आहे हे आम्हाला सगळं इथं पाहता येतं आणि याच्यावरून आम्हाला सांगता येतं की आमचं देवस्थान हे अतिशय जागरूक स्वरूपाचं आहे आणि यापुढेही म्हणजे भक्तांची सेवा करण्यासाठी आम्ही जेवढे प्रयत्न करू त्यामध्ये खरं तर आमच्या बाहेरचे लोकं जे आहेत म्हणजे देवीचे भाविक असू द्या, आमचे जुने ट्रस्टी लोकं असू द्या, ह्या सगळ्यांचा आम्हाला सहभाग होतो. चांगल्या प्रकारे आम्हाला सगळ्यांचं सहकार्य भेटतं आणि खास करून आमची जी आजीव सभासद बॉडी आहे 607 लोकांची आहे, तर ती 607 लोकांची बॉडीतली सर्वच्या सर्व लोकं खास करून ह्या जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला उपस्थित असतात आणि आपलं सगळं सहकार्य दाखवत असतात.
नवरात्र उत्सव 9 दिवस चालतो. आज पहिली माळ आहे. आज सुरुवात नेमकी काय होणार आहे आणि कशी होणार आहे?
तर पहिली माळ आहे ना, तर आता इथे वीणापूजन, त्याच्यानंतर गाथापूजन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर घट बसवून देवीचं ते 10 दिवस 11 दिवस, ह्यावेळेस नवरात्र 11 दिवस आहे, तर 11 दिवस या ठिकाणी देवीच्या तिथे घटाला 11 दिवस माळ घातली जाणार आहे.
राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात, तुम्ही त्यांचं राहण्याचं नियोजन कसं करता?
इथे आम्ही भक्तभवन बांधलेलं आहे, विनामूल्य आम्ही राहायला देतो. त्याच्यानंतर त्यांची जेवणाची सोय करतो. इथे एक हॉटेल आहे, त्यांना सांगतो की
जेवणाची व्यवस्था मोफत करता?
हां, मोफतच करतो.
येणाऱ्या भाविकांना तुम्ही काय आव्हान कराल आणि जे भाविक येत नाही त्यांच्यासाठीही तुम्ही काय सांगाल?
येणाऱ्या भाविकांना अनुभव येतो. देवीचे एक जागृत देवस्थान असल्यामुळं लोकांना जे अनुभव आले त्याच्यामुळे भाविक आमचे आहेत ना दरवर्षी वाढत वाढतच चाललेले आहेत. नाही तर पहिल्या एकदम आमचं, आम्ही पहिल्या वर्षी जे सप्ताह केला, आता 13वं वर्ष आहे. पहिल्या वर्षी सप्ताह केला तेव्हा गर्दी कमी होती, पण आता लाखोनी गर्दी होते इथे.
निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे. अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी आल्यावर पाहायला दिसतं. स्थानिक नागरिकांचा या उत्साहासाठी कितपत प्रतिसाद मिळतो आणि काय सांगाल?
स्थानिक लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे. आता आमच्या नवरात्रामध्ये ज्या पंक्ती आम्ही घालतो त्याच्यात निम्म्या पंक्ती आहेत ना हे स्थानिक लोकांच्या आहेत. आणि एका पंक्तीला कमीत कमी पहिली जी पंगत असते तिला एक 50,000 आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तर त्याचे जास्त पैसे, तिसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा जास्त. पण इथले स्थानिक लोक आहेत हे स्वतःहून आपली नावं देतात. 5 जणांचा ग्रुप, 10 जणांचा ग्रुप असे नावं देतात आणि इथं पंक्ती घालतात. 11 दिवस ह्या वर्षी पंक्ती आहेत.
येथील देवी अतिशय जागृत आहे, भाविक भक्त सांगतात. तुम्ही 1993ला ट्रस्ट स्थापन केली. ट्रस्ट स्थापन करावी का वाटली आणि काय अडचणी आल्या, काय सांगाल?
याच्या पाठीमागं एकच कारण, ते म्हणजे असं की ज्या वेळेला मंदिरातली दुर्मिळ अवस्था होती त्यावेळेला मी कमीत कमी 8 ते 9 वर्ष इथं सेवा केलेली आहे. सेवा विनामूल्य सेवा केली आणि जे जे भाविक प्रतिष्ठित भाविक येतील त्यांच्याकडून आम्ही पत्ते घेतले. हा दुर्मिळ अवस्था असल्यानंतर आम्ही अकोल्याला गेलो. अकोल्याला गेल्याच्यानंतर आभाळे गुरुजी म्हणून एक आहे आणि शिंदे गुरुजी एक आहे, आणखीन खिलारी गुरुजी एक होते, आणखीन प्रताप पाटील एक होते. यांच्याशी संपर्क साधून त्यांनी काय सांगितलं का बाबा तुम्ही हे ट्रस्ट करून घ्या, म्हणजे त्यामुळं अधिक आपल्याला सहकार्य होईल. तर आम्ही असा जोगाय मागाय जात होतो तिकडं.
अजून कोणकोणती कामं होणं बाकी आहेत?
आता कामं म्हणजे इथं एक एकदम सभामंडप व्हायला पाहिजे मोठा, एवढी अपेक्षा आहे.
हा उत्सव सगळीकडे धूमधडाक्यात साजरा होत आहे. निमदरीकरांनीही अतिशय जय्यत तयारी केलेली आहे. 11 दिवस हा उत्सव चालणार आहे. विध्वंसक कृत्य नाश पाहू दे, चांगल्या गोष्टीला चालना मिळू दे, अशीच सगळ्यांची मागणी ह्या रेणुका मातेकडे असणार आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, निमदरी.